हाय गाईस, कसे आहात आपण? खुश, आनंदित, मजेत. खुश राहा, आनंदित राहा आणि मजेत राहा आणि दुसऱ्यांनाही आनंदित ठेवा. मी Gautam U. Borkar, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मी आलेलो आहे इथे तळेगाव दाभाडेमधील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे निवासस्थान. तर मित्रांनो, मी आहे सध्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे निवासस्थानच्या बाहेर, म्हणजे कमांड इथं पहिले कमांड नव्हती, आत्ता नवीन तयार कमांड बनवलेली आहे. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे निवासस्थान आतमध्ये जाण्यापूर्वी बाहेरचे तुम्हाला थोडं दृश्य दाखवणार आहे. त्याच्या बाजूला समोरच याच्या जवळूनच एक हायवे रोड गेलेला आहे, चाकण तळेगाव हायवे रोड. इकडं जातो हा जुना highway, Mumbai Pune express bypass road आहे. इकडे जातो लोणावळा आणि इकडे चाकण आणि त्यापुढे शिक्रापूर, सरळ नगर, नगर औरंगाबाद यस आहे. आता आपण प्रवेशद्वारच्या आतमध्ये प्रवेश करणार आहोत. इकडे समोर गेल्यानंतर लेफ्ट साईडला वळावं लागणार. आता मी प्रवेशद्वाराच्या आतमध्ये आलेलो आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची निवासस्थानकडे. प्रवेशद्वारच्या बाहेर हायवे रोड आहे, पण जाऊया आतमध्ये. इकडे सरळ जावं लागेल लेफ्ट साईडला.
लेफ्ट साईडला, यानंतर राईट साईडला. मित्रांनो, जास्त आतमध्ये अंतर जास्त नाही आहे. ते थोडं समोर गेल्यानंतर परत थोडं लेफ्ट साईडला. काही महिन्यापूर्वी रोड बरोबर कच्चा रोड होता, ते बघा डांबरी रोड झालेला आहे. सध्या पण रोडचे काम चालू आहे, थोडी थोडी सुधारणा होत आहे. बघा, आलेलो आहे जवळ. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे निवासस्थान. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे निवासस्थान. आणि याच्या बाजूलाच एक छोटंसं गेट आहे, त्याच्या आतमध्ये आपण जाणार आहोत. याच्या आतमध्ये आपण आलेलो आहोत. त्या आत गेटमधून मी आतमध्ये एंट्री केलेली आहे. ही जी कॅबिन दिसते इथे अभ्यास करण्यासाठी लांब लांबून विद्यार्थी येतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे निवासस्थान. आतमध्ये लायब्ररी खूप मोठी आहे. पाहिजे ते पुस्तक, पाहिजे ते माहिती तुम्हाला इथे मिळेल, कारण इथे लांब लांबून विद्यार्थी येतात अभ्यास करण्यासाठी. दहावी बारावीच्या नाही तर स्पर्धा परीक्षेचा इथे अभ्यास करण्यासाठी येतात. हे बघा, काही विद्यार्थी बसलेला आहे, तो अभ्यास करतोय. जसं ठिकाण मिळेल तसं. याच्या आतमध्ये आपण जाणार आहोत. याच्या आतमध्ये विद्यार्थी बसलेले आहेत. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी काही काळ इथे वास्तव्य केलेले आहे. याच्या आतमध्ये आपण जाणार आहोत. याच्याबद्दल तुम्हाला थोडी माहिती सांगणार आहोत. माहिती सांगण्यापूर्वी डिटेल तुम्हाला बोर्डवर दिलेलं आहे कॉम्प्लेक्सवर, ते तुम्हाला दाखवतो. बघा, याच्यामध्ये सर्व माहिती आहे, सर्व माहिती याच्यामध्ये.
मित्रांनो, मी तुम्हाला वाचून दाखवतो, कारण ते बरोबर पाहिजे तसं क्लिअर अक्षर दिसत नाही. बोर्ड मोठे आहे, तर मी तुम्हाला वाचून दाखवतो. पुणे जिल्ह्यातील कार्ला, बेडसे, भाजे व इतर लेण्या जगप्रसिद्ध आहेत. देहूरोड येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सन 1954 रोजी प्रथम बुद्धरूप बसवून धम्माचा प्रारंभ केला असे म्हणणे योग्य होईल. याच परिसरात म्हणजे तळेगाव दाभाडे येथे विद्यापीठ स्थापन करण्यासाठी 41 एकर जागा खरेदी केली होती व त्या ठिकाणी बंगला बांधून काही काळ त्यांनी त्या ठिकाणी घालवला होता, परंतु त्यांचे विद्यापीठ स्थापन करण्याचे स्वप्न पूर्ण झाले नाही. सन 1960 रोजी बंगल्यासह 41 एकर जागा ॲडमिनिस्ट्रेटर जनरल मुंबई यांनी विक्री केली होती. आम्ही विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीची सन 2004ला स्थापना करून कोणत्याही प्रकारचे आंदोलन न करता केवळ प्रशासकीय स्तरावर 8 वर्षीय संघर्ष करून सन 2012 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी वास्तव्य केलेला बंगला सर्वांसाठी खुला करून नगरपरिषद तळेगाव दाभाडे यांच्या ताब्यात दिला आहे. आज रोजी तो सर्वांसाठी खुला असून त्या बंगल्याला दररोज आंबेडकर अनुयायी देशभरातून भेट देत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या निवासस्थाना शेजारील भूखंड क्रमांक 29 ते 34 असून स्मारकासाठी आरक्षित करावे म्हणून आम्ही संस्थेच्या वतीने सन 2008 पासून तळेगाव दाभाडे नगर परिषदकडे सतत मागणी करीत आले आहे. तळेगाव दाभाडे नगर परिषदेने आमच्या मागणीनुसार दुसऱ्या नवीन सुधारित विकास योजनेच्या आराखड्यामध्ये वरील भूखंडावर आरक्षित करून महाराष्ट्र शासनाकडे मंजुरीसाठी पाठवले होते, परंतु महाराष्ट्र शासनाने कोणत्याही प्रकारची पूर्वसूचना न देता सन 2013ला रद्द केली आहे. तेव्हापासून आम्ही शासनाकडे भूखंड क्रमांक 29 ते 34 हे आरक्षित करावे म्हणून पत्रव्यवहार करीत आहोत, परंतु शासनाकडून पाहिजे तसा प्रतिसाद मिळत नाही किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे भव्य दिव्य स्मारक तळेगाव दाभाडे येथे उभे राहावे असे वाटत नाही. शासन प्रशासन आम्हाला प्रतिसाद देत नाही. याबाबत तळेगाव दाभाडे नगर परिषदेवर मोर्चा काढण्यात आला होता, परंतु खोट्या आश्वासनाशिवाय काहीही हाती येत नाही. म्हणून आम्ही वरील भूखंड संस्थेच्या वतीने खरेदी करून त्या ठिकाणी भव्य दिव्य स्मारकासह बौद्ध प्रशिक्षण केंद्र, वाचनालय, भंते निवास, स्पर्धा परीक्षेचे वर्ग व इतर बरेचसे उपक्रम राबविण्याचा आमच्या संस्थेचा मानस आहे. ही सर्व जागा 29 गुंठे अर्थात 0.75 एकर आहे व त्याची किंमत 1 कोटीच्या घरात आहे आणि ती विकत घेण्याचा आपल्या सर्वांच्या माध्यमातून आमचा प्रयत्न आहे. तरी या पत्रकाद्वारे आपणास विनंती तसेच आवाहन करण्यात येत आहे की याकरिता आपल्या सहकार्याची आवश्यकता आहे. तरी आपण तन मन धन देऊन सहकार्य करावे ही विनंती आहे. आपले नम्र. तर मित्रांनो, त्याच्यामध्ये तुम्हाला दाखविणार आहे भगवान गौतम बुद्धाची मूर्ती आहे.
तर मित्रांनो, मी तुम्हाला तोंडी माहिती वाचून दाखवली, तसेच परत एकदा तुम्हाला माहिती तुम्हाला त्यामध्ये दाखवत आहे. बघा, वाचून दाखवताना काही एखादा शब्द काही चुकीचा बोलला गेला, कमी जास्त, तर दिलगिरी व्यक्त करावे, त्याबद्दल क्षमा असावी. मला असं वाटतं की माझ्या तोंडून काही शब्द असं कमी जास्त होऊन गेला वाचून दाखवण्यात. तसेच आता हे तुम्ही स्वतः बघून व्हिडिओ खूप मोठा काय जास्त होणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बाहेरील परिसरातील दृश्य बघा. गार्डन वगैरे बी आहे.